नमस्कार मित्रांनो, कॉम्पिटिशनच्या या जगतामध्ये बौद्धिक क्षमतेला जितकं महत्त्व आहे तितकंच महत्त्व आपण कसं दिसतात याला सुद्धा आहे. म्हणजे उत्तम आणि सुंदर वस्त्रांसोबत म्हणजे कपड्यांसोबत जितकं आपलं अपिअरन्सेस महत्त्वाचं आहे तसंच इम्प्रेशन आपल्या चेहऱ्याचं सुद्धा पडतं मित्रांनो. आणि एक सुंदर चेहऱ्यावर जो धब्बा लागतो, जो डाग लागतो तो कोणालाही आवडत नाही. मग तो पिंपल्सच्या रूपाने असू द्या, वांगच्या रूपाने असू द्या किंवा डार्क सर्कल्सच्या रूपाने असू द्या मित्रांनो. मग ते लेडीज पेशंट असो अथवा जेंट्स पेशंट असो, कोणालाही डार्क सर्कल आवडत नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत मित्रांनो की ज्यांना वेगवेगळे जे उपाय करूनही ज्यांचे डार्क सर्कल गेले नाही आहे किंवा डार्क सर्कल लवकर का जात नाही व यांना आपण घरी बसल्या सोप्या घरगुती उपायांनी कसा डार्क सर्कल्सला आपण घालवू शकतो किंवा यांचा प्रतिकार करू शकतो, हा आजचा व्हिडिओ राहील. नमस्कार, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघतायत माझा channel doctor Swapnil Wadhavekar. Dear friends, dark सर्कल्सचे प्रमुख कारण मी आपल्याला सांगेल तर पहिलं प्रमुख कारण आहे मित्रांनो शरीरात वाढलेली उष्णता म्हणजे बॉडी हीट. जेव्हाही शरीरामध्ये उष्णता वाढते, हीट वाढते, तेव्हा डार्क सर्कल्सची उत्पत्ती हळूहळू होत असते. हे काही दिवसांमध्ये होत नाही मित्रांनो, हळूवारपणे खूप महिन्यांनी ग्रॅज्युअली डार्क सर्कल्सची उत्पत्ती चेहऱ्यावर आपल्याला बघायला मिळते. दुसरं कारण आहे मित्रांनो, हे फार महत्त्वाचं कारण आहे, पर्याप्त झोप न होणं. आजकाल जागरण खूप जास्त वाढलेले आहे, मोबाईलचा वापर खूप जास्त वाढलेला आहे, रात्री बेरात्रीपर्यंत मोबाईलचा जास्त वापर होतो, त्यामुळे पुरेशी झोप होत नाही, त्यामुळे डार्क सर्कल्सची उत्पत्ती वाढते आणि इनडायरेक्टली मित्रांनो बॉडीची उष्णतासुद्धा वाढते. तिसरं जे कारण आहे मित्रांनो, खूप जास्त प्रमाणात चिंता असणं, टेन्शन वगैरे असणं, यानेही जे आहे डार्क सर्कल्स यायला सुरू होतं. शरीरामध्ये होणारी रक्ताची कमतरता, शरीरावर वाढलेलं चरबीचं प्रमाण म्हणजे लठ्ठपणा वाढणं, चरबी वाढणं, वजन वाढणं हे कारण आहे. आणखी कॉमन कारण मित्रांनो जर सांगायचे झाले आपल्याला तर शरीरामध्ये असलेलं कुपोषण किंवा असे कुठले व्यक्ती असतात जे दीर्घकालीन आजारानंतर उभरतायत किंवा आत्ताच ते बरे झाले, बॉडी त्यांची फार वीक झाली आहे, तेव्हाही कुपोषणामुळे डोळ्यांच्या खाली डार्क सर्कल येतात मित्रांनो. हे काही ठराविक कारणं होते, काही प्रमुख कारणं, काही किरकोळ कारणं मी आपल्याला सांगितले. तर आता आपण बोलूया की कुठले सोपे उपाय आपण करून हे डार्क सर्कल दूर करू शकतात. मित्रांनो, मी दोन घरगुती उपाय सांगेल, दोघांपैकी आपण कुठलाही निवडू शकता. दोन्ही फार उत्तम टाइमली टेस्टेड उपाय आहेत, याचा हमखास गुण येऊन जातो. फक्त काही दिवसांसाठी आपल्याला सलग किंवा थांबून थांबून आपण केलं तरी चालतात. सर्वात पहिला उपाय आपल्याला स्क्रीनवर दिसेल. पहिला उपाय आहे मित्रांनो, एक चमचा आपल्याला आवळ्याची पावडर घ्यायची आहे. आवळ्याची पावडर आणि त्यासोबत अर्धा चमचा आपल्याला मधात याला कालवून जे आहे जिथेही आपल्याला डार्क सर्कल आलेले आहे डोळ्यांच्या खाली तिथे लावायचं आहे आणि अर्ध्या तासासाठी हा लेप आपल्याला ठेवायचा आहे मित्रांनो. त्यानंतर थंड पाण्याने आपल्याला हा लेप जो आहे तो धुवायचा आहे. स्क्रीनवर आपल्याला दिसेल एक चमचा आवळा पावडर आपल्याला घ्यायची आहे व अर्धा चमचा मधामध्ये याला कालवून जे आहे आपल्याला डार्क सर्कल्सवर जिथेही डोळ्याच्या खाली काळे वर्तुळ आले मित्रांनो तिथे आपल्याला लावायचं आहे. आवळ्याची पावडरची आणि मधाचं मी निवड का केली मी हे सुद्धा सांगेल. आवळा एक फार रिच सोर्स आहे मित्रांनो व्हिटॅमिन सीचं. मेन म्हणजे आयुर्वेदामध्ये याला वयस्थापन म्हटलेलं आहे, म्हणजे वयाला स्थिर ठेवतो, वय लवकर वाढू देत नाही, ब्लडचा सप्लायही फार उत्तम करतो डोळ्यांच्या ठिकाणी.
यासोबतच काळे वर्तुळं कमी करायला मदत करतो. फार उत्तम टॉनिक आहे, व्हिटॅमिन सीने भरपूर आहे, एकदम रिच सोर्स आहे व्हिटॅमिन सीचा आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे डाग धब्बे आहेत त्यांना नाहीसं करण्याचं काम करतो. आणि सर्वात मेन कारण जे आहे ते पोट साफ करण्यासोबतच बॉडीची उष्णता जी आहे ती पण कमी करतो. मध निवडण्याचं एक कारण याच्यासाठी की मित्रांनो, मध जे आहे हे नॅचरल मॉइश्चरायझर आहे, त्वचेला पोषण देण्याचं काम करतं, त्वचेला नरिशमेंट देण्याचं काम करतं. जी कोरड आलेली आहे त्वचेला मित्रांनो ते न्यूट्रलाइज करतं, किंवा जर त्वचा जास्त ऑइली असेल तुमची तर त्याला पण न्यूट्रल करतं मित्रांनो. असे मधाचे महत्त्वाचे फायदे आहे. त्यामुळे आवळा आणि मध जेव्हाही एकत्र करून आपण डार्क सर्कल्सवर लावतात तर याचा फार सुंदर रिझल्ट येतो मित्रांनो. आता दुसऱ्या उपायाकडे आपण चलू. दुसरा उपाय जो आहे मित्रांनो हा फार सोपा आहे. आपल्याला 1 चमचा जे आहे बेसन घ्यायचं आहे, म्हणजे डाळीचं पीठ घ्यायचं आहे. त्याच्यात आपल्याला 1 चमचा पिसलेला पुदिना टाकायचा आहे, पुदिना ठेचून घ्यायचा आहे, याची पेस्ट तयार करायची पुदिन्याची. 1 चमचा बेसन, 1 चमचा पुदिन्याची पेस्ट आणि पाव चमचा मित्रांनो आपल्याला हळद घ्यायची आहे. तिघांनाही एकत्र करून जसा पहिला लेप लावला होता तसाच मित्रांनो डार्क सर्कलवर आपल्याला लेप अप्लाय करायचा आहे आणि अर्ध्या तासासाठी ठेवून थंड पाण्याने धुवायचा आहे. दोघांचेही गुण एकदम सुंदर आहे मित्रांनो. मी दुसरा उपाय रिपीट करेल. आपल्याला 1 चमचा बेसन घ्यायचं आहे म्हणजे डाळीचं पीठ, त्याच्यात 1 चमचा पुदिन्याची पेस्ट ॲड करायची आहे आणि पाव चमचा आपल्याला हळद जे आहे मित्रांनो हे मिक्स करून आपण याचा लेप लावू शकता. अर्ध्या तासासाठी ठेवून थंड पाण्याने धुवायचा आहे मित्रांनो. तर हे दोन उपाय होते मित्रांनो, यापैकी दोघांपैकी आपण कुठलाही ट्राय करू शकता डार्क सर्कलसाठी, दोन्हीही उत्तम उपाय आहेत. तर डिअर फ्रेंड्स, हा आजचा व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये मी आपल्याला डार्क सर्कलसाठी दोन चांगले घरगुती उपाय सांगितले. जर आपण नवीन दर्शक असाल आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांसोबत आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासोबतच घंटेचं चिन्ह दाबायला विसरू नका, कारण की जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतील. पुन्हा भेटू मित्रांनो एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी आपला होस्ट आपली आज्ञा घेतो. धन्यवाद.